हाय फ्रेंड्स, हे बघा आज मी व्हेज जेवण बनवलं आहे. इथे मी वरण केलेलं आहे. छान वरणाला फोडणी दिली का ते बघून छान वरण बनवलं आहे. हे बघा इथे इकडे मी बटाटे टाकलेत भाजीसाठी. आज बटाट्याची भाजी करायची आहे. हे बघा मोठे दोनच बटाटे शिजायला ठेवलेत. इकडे भात बनवला आहे. आणि लगेच उद्या सकाळी चहाला साखर संपलेली लक्षात आली. मग म्हटलं चला लगेच चहा चहासाठी साखर डब्यात ओतून ठेवूया. आणि हे बघा इथे मी पीठ मळून ठेवलेलं आहे. थोडंसं घट्ट करू घट्ट पीठ मळले. आता थोडंसं छान नॉर्मल आणि सॉफ्ट पीठ मळते, म्हणजे छान चपात्या होतात एकदम मऊ. हे बघा छान आता तेल लावून छान पीठ मळून घेते. छान नरम पीठ मळलं की छान मस्त मऊसूद चपाती होती. आता पीठ छान मळून ठेवलं आहे मी. लागलीच पिठाचे गोळेही बनवून ठेवले. हे बघा आता पिठाचे गोळे बनवायला घेते. पिठाचे गोळे रेडी करून ठेवले की चपाती करायला बरं पडतं. इकडे टी व्ही पण बघायचं आहे. टी व्ही बघत बघत जेवण बनवायचं आहे. किचनमधून टी व्ही दिसतो. टी व्ही बघत बघत जेवणाची तयारी चालू आहे. ही बघा वैष्णवी, वैष्णवीचा आवाज येत असेलच तुम्हाला. आणि मग तुमच्याकडे या संडेला काय व्हेज बनवले की नॉनव्हेज? आम्ही तर आज व्हेजच जेवण बनवतो, कंटाळा नॉनव्हेज बनवायचा. हे बघा लगेच चपाती करायला मी चालू घेतलं केलं.
चपाती कर करत करत
बटाटा आहे ना, हा सगळ्या भाज्यांवर प्रेम करतो, प्रेम करतो सगळ्या भाज्यांचा.
बाकीचा सगळा स्वयंपाक रेडी आहे का तेही पाहते.
नाही, स्वस्त असतं म्हणून तर बटाटा स्वस्त असतो.
चपाती लाटायला घेतली.
हा, शेतकऱ्याला परवडतं. खाली जमिनीत मूळ असतं बटाट्याचं. बटाट्याच्या सगळ्या गर्लफ्रेंड आहेत, सगळ्या भाज्या आहेत ना जेवढ्या <laughs> त्या बटाट्याच्या गर्लफ्रेंड आहेत आणि बटाटा सगळ्या भाज्यांचा बॉयफ्रेंड आहे. हा, मग म्हणून तरी सगळ्या भाज्यांमध्ये तो मिक्स होतो. <laughs>
वैष्णवी वैष्णवीची मस्ती चालू आहे तिकडे.
सगळ्या कडधान्यामध्ये, सगळ्या पालेभाज्यामध्ये आपण बटाटा टाकू शकतो.
मुलगी मला विचारत होती, आई बटाटा सगळ्या भाजीमध्ये का मिक्स होतो? तेच मी बोलत बडबडत होते, चपाती बनवत बनवत सांगत होते मुलीला, बटाटा हा सगळ्या भाज्यांचा बॉयफ्रेंड आहे, सगळ्या भाज्या बटाट्याच्या गर्लफ्रेंड आहेत, म्हणून आपण बटाटा सगळ्या भाज्यांमध्ये वापरू शकतो, कडधान्यांमध्ये, पालेभाज्यामध्ये, हे मी तिला समजावून सांगत होते.
सिमला मिरची बरोबर बटाटा, वांग्याबरोबर बटाटा. हा, सगळ्या कडधान्यांमध्ये बटाटा आपण वापरू शकतो. म्हणून तर बोलतात की बटाट्याची मज्जा आहे. बटाटा प्रत्येक भाजीबरोबर मिक्स होऊ शकतो.
हे बघा, चपाती टाकली तव्यात, एक चपाती लाटून घेतली, एक चपाती मी भाजायला ठेवली. इकडे लगेच मी भा चपाती स करून घेतल्यानंतर बटाट्याच्या भाजीला फोडणी घालायची तयारी केली. कांदा मिरची भाजून घेतली, जिरे राय हळद याचीही फोडणी टाकली. त्याच्यानंतर मी वरून कढीपत्ता टाकला आणि छान असं मिक्स मिश्रण करून घेतलं भाजीसाठी. इथे बघा, मी बटाटा कापून ठेवलेला आहे, छोटे छोटे पीस करून भाजीसाठी घेतलेत. आता या फोडणी बटाट्याची या भाजीची फोडणी देणार आहे. हे बघा, इकडे भा बटाट्याच्या भाजीची फोडणी दिली आणि छान असे फोडून बटाटे घेतले. बटाट्याची भाजी रेडी करून घेते आता.
छान अशी खालीवर परतवून बटाट्याची भाजी घेतली. इकडे बघा, मी ताट रेडी केलं आहे. चपाती, वरण भात आणि बटाट्याची भाजी. आजचं जेवण रेडी झालं आहे. ताट बनवलं आहे. इकडे बघा कसं झालं आहे सगळं जेवण ते तुम्ही सांगा.
गणेशचा फोन आला.
इकडे ताट रेडी केलं आहे. माझी मुलगी बघा प्रियांका, तिला लवकर जेवायचं आहे, खूप भूक लागली म्हणून हे रेडी ताट आता मी तिच्या हातात देणार आहे. मुलीची आईलाच काळजी असते ना.
प्रियांका, हे घे तुझं ताट रेडी आहे, चल जेवायला बस.
हे बघा, आता हे ताट घेऊन जाते आणि मुलीला देते. ही बघा माझी मुलगी प्रियांका आणि तिची मुलगी बघा बाजूला बसली वैष्णवी. हे बघा, तिला ताट दिलं जेवायला.
वरण भात, बटाट्याची भाजी, चपाती.
मग सांगा कशी झाली जेवण.